श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रम रममान असाल असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर आजचा व्हिडिओ आजचा व्हिडिओ यासाठी बनवला आहे की यावर्षी मकर संक्रांतीचे वाण आपण काय द्यावे आणि काय देऊ नये आणि संक्रांत कोणी करावे व कोणी करू नये या याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता लास्टपर्यंत बघा. प्रत्येक वेळेला मी सांगत असते की व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत बघा, का कारण तुम्ही व्हिडिओ जेव्हा बघता लास्टपर्यंत बघितला, व्यवस्थित बघितला तरच त्याचं तुम्हाला सर्व माहिती भेटेल. त्यासाठी तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. तर यावर्षीची म्हणजे ब कसं असतं बघा, पौंस पौंस महिन्यामध्ये कुठलेही कार्य कुठले चांगले कार्य केलेले केले जात नाही असे म्हणतात. पण हे पण लक्षात घ्या तुम्ही की मकर संक्रांत एवढा मोठा वर्षातला पहिला सण सण पण या पौष महिन्यातच येतो. तर हा तर असं काही नाही आहे. पौष महिन्यामध्ये मकर संक्रांत आपल्या महाराष्ट्रातला हिंदू सण मोठा सण येतो. त्यासाठी तर आपण मकर संक्रांतीला कुठले वाण द्यावे, कोण कोणते वाण देऊ नये, कोणी कोणी सुगड पूजा पूजा करावी, कोणी करू नये, हे सर्व तुम्हाला माहिती मी देणार आहे. तर चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिलं कोणी मकर संक्रांत करावी हे तुम्हाला मी माहिती देणार आहे. तर मकर संक्रांती लहान मुली लहान मुली लग्न झालेल्या बायका किंवा विधवा बायका, जी कोणी स्त्री आहे, प्रत्येक स्त्री मकर संक्रांतीचे सुगड आणि मकर संक्रांतचे हळदी कुंकू करू शकते. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये अगोदरपासून असे मानले जाते की विधवा स्त्रीने सुगड पूजा किंवा वाण देऊ नये. तर असं का बरं? तर असं काही नसतं. आणि किंवा ल विधवा स्त्रीने काळीच टिकली लावे, हळदी कुंकू लावू नये असं नाही आहे. तुमच्या तुम्ही हे लक्षात घेतलं आहे का, ज्या वेळेस आपण धर्तीवर आपण जन्म घेतला त्यावेळेस आपल्या आईनी, वडिलांनी, मावशीनी, आजींनी जे कोणी आपल्याला जो पहिला टीका जो लावला ला लावला होता तो टीका कोणता असतो बरं? काळाच असतो. तर एवढं मोठं आपण हे पवित्र काळ्या टीक्याला आपण एवढं पवित्र मानतो. आणि ज्यावेळेस आपण काळा टीका लावला जातो त्यावेळेस याचं रिझन असं आहे की म अगोदरपासून असं म्हटलं जाते की जी जे कोणी आपल्याला पाहेल, बघेल, आपल्यावर ज्याची कुणाची नजर जाईल तर त्या काळ्या टिक्यावर जाईल आणि आपल्याला दृष्ट लागणार नाही. तर हा या या काळ्या टिक्याचा उपयोग एवढ्या चांगल्या कार्यासाठी आपण करतो. आत्ता पण ज लग्न असेल, कार्य असेल, जे काय असेल, कोण मोठे असो छोटे असो, की आपण का डो वरती कपाळावर नाही लावत, पण कानाच्या पाठीमागे काळा टिक्का एक लागू लावतोच आणि तुला कुणाची नजर नको लागू आपण असंच बोलतो. तर आणि ती तीच टीका काळी टिकली किंवा टीका जर एक विधवा स्त्री लावते तर त्याला शुभ मानलं जात नाही. असे का बरं? असं काही नसतं. काही लोकांनी अगोदर बुरसटलेल्या विचाराचे काही लोकांनी असंच प्रथा पाडून ठेवलेली आहे म्हणून. समजा विचार करा, तुम्ही आता हळदी कुंकू करताय, एक मंदिरात करा, घरी करा, कुठेही करा, आणि चार पाच बायका महिला बसलेल्या आहेत आणि आपण सर्वांना हळदी कुंकू दिलं आहे, हळदी कुंकू किंवा वाण दिलं आहे आणि त्याच एका स्त्रीला आपण दिलं नाही तर कसं कसं वाटेल सांगा तुम्ही, त्या स्त्रीला कसं वाटेल? किंवा आपण ज्या पाच स्त्रियाला दिलंय आपण आणि तिला दिलं नाहीये चार चार स्त्रियामध्ये, तर ते हे काही चांगलं नाहीये. तर त्यासाठी हां समजा जर ती स्वतः जरी बोलली मला वाण नको देऊ किंवा हळदी कुंकू नको लावू तर ठीक आहे, पण आपण स्वतःहून चार बायकामधून तिला वेगळं टाकणं बरोबर नाहीये. त्यासाठी तुम्ही तिची इच्छा असली तर तुम्ही नका लावू. त्यासाठी तुम्ही विधवा स्त्री असो, कोणतीही स्त्री असो, सुगड पुंजू शकते आणि ते वाण पण देऊ शकते. आणि हे झालं सुगड पूजा आणि वाण कोण करायचं आणि कोणी नाही करायचं. तर मी तुम्हाला आता वाणामध्ये आपल्याला यावर्षी काय द्यायचं आहे आणि काय नाही द्यायचं आहे. कसं असतं माहिती आहे का, जेव्हा हळदी कुंकू असतं तर प्रत्येक स्त्रीला वाटतं की माझ्या घरी खूप मोठं हळदी कुंकू व्हावं आणि खूप मोठ्या बायका याव्या असं वाटतं. पण याच्या नादामध्ये आपण वाणामध्ये काय देतो तर शॅम्पूच्या पुडा, प्लॅस्टिकचं पित म्हणजे पा प्लॅस्टिकच्या जर्मनच्या वस्तू, स्टीलच्या वस्तू, प्लॅस्टिकच्या वस्तू काय लगेच तुटून जातात, कंगवे म्हणा काहीही पण असं जे काय असेल तर ते नाही द्यायचे. जर्मन तर द्याय अजिबात द्यायचं नाही. जर्मन जर्मनच्या शब्दालाच आहे की जर्मनी, जर्मन जर्मन जर्मनी असा शब्द आहे, तर ते तर अजिबात आपल्याला द्यायचं नाही. तर कुठल्या वस्तू ज्या की या व हा वर्ष हा सूर्याचा सूर्याचा वर्ष आहे, त्यासाठी आपण पितळचे किंवा तांब्याचे किंवा चांदीचे अशा वस्तू द्यायचं आहे. हे कॉस्टली आहे, हे सर्वांना शक्य नाही आहे. तर मी तुम्हाला दुसऱ्या पण सांगणार, पितळ पितळाचे निरंजन, करंडे, हे असतं बघा चमचा, पितळी चमचा, तांब्याचा चमचा किंवा टिकली, बांगड्या, एक एखादी तुळशीचे रोप, तुळशीचे रोप म्हणजे म्हणजे हे तरी तुम्हाला माहीत आहे की आपल्या देवाऱ्यामधले देव, तुळस, देवाच्या कुठल्याही वस्तू असतात ते आपण लोकांना देत नाही. तर तुळस हे आपल्याला घरातली तुळस द्यायची नाही आहे. जे आपण पाच किंवा किती सवासणी आपण देणार आहे, आपल्याला जसं परवडेल तसं तेवढे तुळ तुळशीचे रोप बाहेरून आणायचे आहे आणि आणि ते प्लॅस्टिकसहित त्यांना द्यायचं आहे. किती छान इच्छा, किती छान कल्पना आहे बघा ही. तुळशीचे रोपाने आपण एक दोन क्षण त्यांना आनंदीचे आनंदाचे देऊ शकू तर किती छान होणार आहे. त्यासाठी तुम्हाला हे बघा मी तुम्हाला सांगितलं आहे, मोठ्यातलं मोठं श्रीमंत लोक पण करू शकतात आणि गरीबातले गरीब पण करू शकतात. जे कॉस्टली आहे ते श्रीमंत लोक करू शकतात. पाचच बायकांना द्या पण व्यवस्थित वाण द्या, ज्याचा की यूज होईल आणि त्याचा वापर होईल आणि त्याचे फळ तुम्हाला चांगले.
आधीच म्हणणं आहे, कर्मा is return. जसे आपण लोकांना देऊ तसे आपल्याकडे परत येते. आपण एक अश्रू डोळ्यातून दुसऱ्याच्या डोळ्यातून जर गाळलं तर आपल्याकडे ते तिप्पट, चारपट, दहा पटीने आपल्याकडे येतं. आपलं आपण दहा अश्रू गाळतो, त्यासाठी कर्मा is return. त्यामुळे आपण वर्षातला हा पहिला सण मकर संक्रांत आहे, सवासणीचा स सण आहे. त्यासाठी सौभाग्याचं प्रत्येक स्त्री ही आपल्या लेकरांच्या सुखासाठी, नवऱ्याच्या सौभा आपल्या सौभाग्यासाठी, नरग्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी मकर संक्रांती साजरी केली जाते. मकर संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी येते. आणि मकर संक्रांतीचे महत्त्व तर तुम्हा सर्वांना माहीत आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर मकर संक्रांती दिवशी देवीने संका संकासूर नावाचा जो दैत्य होता त्याचा वध केला होता व सूर्य व सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो, त्यासाठी त्यामुळे पण मकर संक्रांत या या सणाला मकर संक्रांत असे म्हटले जाते. तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये हे सांगितलेलं आहे की संक्रांत कोणी करायची आहे, कोणी नाही करायची व वाणामध्ये काय द्यावे व काय नाही द्यावे. तर हे विधवा स्त्री वगैरे याचं काही तुम्ही बुरसटले विचार घेऊन बसू नका. जन्माला आल्यानंतर प्रत्येक स्त्रीचा हक्क आहे की सुंदर सुंदर दिसणे, नटणे, गजरा लावणे, कुंकू हळदी कुंकू लावणे, बांगड्या घालणे हे आपलं सौभाग्याचं लेणं आहे. आणि हे बघा, लग्नाच्या अगोदर पण ह्या सगळ्या आपण गोष्टी करतो, लग्नानंतर पण करतो. आणि प म्हणजे विधवा झाल्यानंतर का करायचं नाही आहे, तर असं काही नाही आहे. सुंदर दिसण्यापासून, आपण नटण्यापासून, गजरा लावण्यापासून, बांगड्या लावण्यापासून कोणी आपल्याला रोखू शकत नाही. हे स्त्रीचं लेणं आहे, तर तुम्ही हे करू शकता. अगोदरच्या विचारामध्ये गुरफटून राहू नका, अडकून राहू नका. सौभाग्याचं सौभाग्याचं लेणं तुम्ही सर्वांना द्या, पण सर्वांकडून घ्या आपण. आणि व्यवस्थित या या वर्षीची संक्रांत तर व्यवस्थित वाण देऊन शुभ कार्य करून या वर्षाची सुरुवात करा, या वर्षा या वर्षीच्या सणापासून सुरुवात करा. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि ज कमेंटमध्ये सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.